नमस्कार भावांनो बहिणींनो, आम्ही तुळजापूरला गेलतो. तुळजापूरला गेलतो आणि तिथं आमचे फॅन भेटले. ते म्हणले बाबाला कसं काय बोलताय नाही बाबा बाबा. ते त्यांना जिबीला तोंडात आलं तोंडात आलं म्हणून हितकं हितकं हित काय जिबीला हितकं एका हरभऱ्याच्या डाळी हितकं त्यांना असं एक चट्टा पडला होता तोंडाला. लगेच आम्ही दवाखान्यात दाखविलं. दवाखान्यात दाखविलं, देवाचं बघितलं, देवऋषी म्हणले देवाचं आहे, तुळजापूरच्या आईचं आहे. मग आम्ही तुळजापूरच्या आईची कोरडी बी आणली आणि ऑपरेशन केलं. तर त्यांचं कॅन्सरचं ऑपरेशन झालेलं आहे त्यांच्या तोंडाचं. त्यांना तीन वर्षे ज्यूस करून मी पाजित होते आणि तीन वर्षे त्यांना दवाखाना होता. थोडं तोंडाचं अशी शियक ते घेतलं होतं की त्यांना नाकामधून नळी होती आणि त्या नळीतून त्यांना अन्न पाणी खायला होतं. आणि मग तीन वर्षे ज्यूस करून पुन्हा ते अन्न पाणी सगळं त्यांना त्या नळीमधून होतं. आणि थोडं काही बी झालं की आम्ही बार्शीला जायचो, थोडं काही बी झालं की मग बार्शीला जायचो. आणि मग ते पुण्याला तसलं कॅन का काय असतं ते केलं. मग ते बार्शीचे डॉक्टर म्हणले की आता तुमच्या शरीरात काही नाही, तुम्ही आता बार्शीला येऊ नका आणि तुमचं सगळं कॅन्सरचं राहिलंय. मग लई चांगले झाले. पुन्हा हळूहळू एवढी एवढी भाकर वरण मुगाच्या मुग भाजायचे, ते मिक्सरमध्ये लावायचे, मग त्याचं ते ज्यूस करायचं, मग ज्वारीची भाकर, सगळं काय जे पदार्थ असतील ते त्यांना मी मिक्सरमधून देत होते, नळीमधून. मग हळूहळू त्यांना दुधामध्ये चपाती खायला यायला लागली, मिठातली भाजी, दूध. आणि त्यांनी आता काय केलंय भावांनो बहिणींनो, मी तुम्हाला सांगते. त्यांना सांगितलं होतं, दोन पत्ते सांगितले होते डॉक्टरनी, मासा आणि पपई ते खाऊ नका, आणि तमाखू आणि ती दारू आणि ते तसलं तर काहीच खाऊ नका. तुम्हाला सांगते, त्यांनी तमाखू चालू केली दोन वर्षे, पुन्हा चांगले झाले. दोन वर्षांनी त्यांनी तमाखू चालू केली, पुन्हा तमाखूला हळूहळू चुना चालू केला. आणि तुम्हाला सांगते पुन्हा त्यांनी आता ते काय तसली इमल का कमल काय काय की हाय एक पुडी लाल कलरची, त्यांनी ती पुडी बी खायला चालू केली आणि त्यांनी दारू प्यायला चालू केली. माणूस करीन तर काय करीन सांगा, करणाऱ्याने काय करायचं. आम्ही एक एकर रान विकलंय आणि त्यांना बघितलंय, दहा लाख रुपये आम्ही त्यांना खर्चिले दवाखान्याला. म्हणजे वैष्णवीचा मोठा भाऊ, माझा मोठा मुलगा, ते तसला नकाशा बघत बघत त्यांना आयुर्वेदिक औषध आणायला गेला. ते कुठं होतं कोणत्या देशात ते आम्हाला माहिती सुद्धा नाही. ते नकाशा बघत बघत गेला होता आणि त्याने तिथून ते आयुर्वेदिक औषध सुद्धा आणलेलं आहे. तीन का चार दिवस लागले होते त्याला जायला आणि यायला, एसटीने गेलता. आणि दोन सहा महिने ते ते बार्शीलाच होते. आणि त्यांनी त्यांच्या जीवाचे एवढे हाल केले तरी त्यांना तिथं फॅन लोक भेटले ना, तर त्यांना वाटते ते बाबा बाबा करते, ते म्हाताऱ्या माणसावर दिसायला लागले ते. आणि आज सकाळी एक चपाती खाते ती, त्याच्या उद्या सकाळी एक चपाती खाते. आणि काय म्हणायला गेले की तुटलेच भांडायला पडत येते. आता तुम्हीच सांगा, इतकं मरून जगून वाचलंय माणूस, तर त्यांनी पुन्हा ते खावा का त्याच्या वाटाला जावा का?
आणि पुडी खाते तर आणि पुडी तोंडात म्हणजे त्यांची अर्धी जीभच आहे, त्यांना अर्धी जीभ बी नाही. आणि पुडी खाते तर अशी कपडे उगाळते आणि म्हणाय गेलं की भांडाय उठत. इतका त्यांनी माझा जीव आंबट केलाय. ज्यांना काय आता खाता येत नाही सध्याला आणि ज्यांना ते झालंय त्यांना विचारा त्यांचे काय हाल येतं. माणूस म्हणतो ना दूध प्यायल्यावर ताक फुकून पितय माणूस. ह्या त्यांना सतरा का अठरा दिवस तर नळीतून बी नव्हतं, नुसत्या सलाईनवर होते. त्यांना नाही नेनत्या लेकरापेक्षा नेनत्या लेकराला तरी तोंडात दूध टाकलं की ते पितय महिन्याचं लेकरू. त्या लेकरापेक्षा ह्यांची जास्त इलाज होती. ह्यांना एक वर्षभर मी आंघोळ ते घालीत होते. आणि आता चांगले झाले, हिंडत येत फिरत येत. आता हे अकरा वर्ष आहे त्यांच्या दुखण्याला. अकरा वर्षे संपून बारा वर्षे बारा वर्षे लागले मला वाटतं. वैष्णवी तवा अं, दहावीला होती, तिचे पेपर चालू होते तेव्हा त्यांचं दुखत होतं. तेव्हा आमच्या दादूचा जन्म झालता. आणि त्यांनी आता प्यायला चालू केलं. आता तुम्हीच सांगा कसं कसं राहावं ती माणसाने.